याच्यापूर्वी पण आपली भेट झाली आहे.
हो,
मला हा प्रश्न विचारायचा आहे की Microsoft three sixty five tools जे आहेत, हे टूल्स आता एज्युकेशन सेक्टरमध्ये खूप मिरेकल्स करत आहेत. तर याचं प्रॉपर जर मला जर त्याचं एज्युकेशन पाहिजे विथ फिजिकली जर शक्य होणार नाही, पण ऑनलाईन तर मी कुठे फॉलो करणार त्याला?
त्याच्यासाठी education dot Microsoft dot com ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला ऑफिस थ्री सिक्स्टी फाईव्हचे ट्युटोरियल सगळे मिळतात. शाळांसाठी ऑफिस थ्री सिक्स्टी फाईव्ह हे फ्री आहे, लक्षात घ्या. ऑफिसमध्ये वापरू शकता. तुम्ही वापरले का कधी थ्री सिक्स्टी फाईव्ह? आज घरी गेलात, ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे त्यांनी डाउनलोड करा थ्री सिक्स्टी फाईव्ह. पीपीटी वापरल्यावर तुम्ही नॉर्मल पीपीटी विसरूनच जा. म्हणजे काय आहे तर तुम्हाला सांगतो मी, आता डेमो दाखवायला नाही, नाहीतर सांग दाखवला असतं. तुम्ही पॉवर पॉईंट मध्ये फक्त तुमचं टेक्स्ट टाईप करायचं आहे, त्याचं जे डिझायनिंग आहे ते डिझाईनचे ऑप्शन तुमच्या राईट कॉर्नरला चांगले तीस एक डिझाईनचे ऑप्शन येत जातात. तुम्हाला पॉवर पॉईंट मध्ये डिझाईन करत बसायची गरज राहिली नाही. तुमच्या मटेरियलच्या टेक्स्टनुसार तो अंदाज बांधतो की याला कसं डिझाईन दिलं पाहिजे, आणि अगदी प्रोफेशनल डिझाईन्स येतात. तुम्ही एज्युकेशनल वेबसाईट कंटेंट टाकता त्याला लगेच लक्ष देतो, तो लगेच तुम्हाला शाळेतल्या मुलांचे कार्टून, मग इतिहासातला विषय असेल तर मग ऐतिहासिक इमेजेस, ॲनिमेशन्स वगैरे सगळे देतात. हा त्याच्यातला एक भाग झाला ॲनिमेशनचा पॉवर पॉईंटमध्ये. दुसरं वर्डमध्ये त्याचा एक खूप एनहान्स फीचर आहे रीड अलाउड म्हणून. मुलांचा वाचनाचा दर्जा कसा आहे हे तपासण्यासाठी त्याच्यामध्ये रीड अलाउड नावाचं एक फीचर ऍड केलेलं आहे मायक्रोसॉफ्टने. एक तर सुरुवातीला त्यांचा कॅरेक्टर ते टेक्स्ट वाचून दाखवतं आणि मग तुमच्या मुलांना ते ते टेक्स्ट किंवा तो मजकूर वाचायला लावायचा. तो अनालिसिस करतो आणि सांगतो की मुलांनी हा शब्द कसा उच्चारला पाहिजे. जिथं इंग्रजी भाषा तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने सुधरवायची आहे किंवा एक काय म्हणतात आपण पॉलिश्ड इंग्रजी जिथे असते तशी इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला ते रीड अलाउड नावाचं फीचर आहे. एक टीबीचा क्लाउड स्टोरेज तुम्हाला फ्री मिळतो, एक टीबीचा, not one GB म्हणतोय, एक टीबीचा ड्राईव्ह स्पेस तुम्हाला मिळतो. माझा मोबाईल जो आहे हा वन ड्राईव्हने पावर्ड आहे, म्हणजे माझा मोबाईल जरी हरवला तरी मला काही टेन्शन नसतं, कारण हा सगळा क्लाउडवरती डेटा जातो माझ्या मोबाईलमध्ये. त्यामुळे ज्याने कुणी घेईल तो काय नाही, ह्याचा कोड काढला तरी त्याला फारसं काही हाती लागणार नाही. सगळा मी ड्राईव्ह वरून डेटा फेच करू शकतो. वन टीबीचा स्पेस हा आपल्या शिक्षकांसाठी पुरेसा आहे. किती पण व्हिडिओ टाका आणि किती पण त्यात काय टाका, वन टीबीच्या वर तर फारसं जात नाही. याचं ट्रेनिंग मात्र तुम्हाला त्या व्हर्च्युअल प्लॅटफॉर्मवरती मोफत आहे, शिक्षकांसाठी फ्री आहे. तुम्ही ते वापरा.
कुठल्या जर एखाद्या शाळेने ती वेबसाईट तयार केली असेल, educational website dot E D U dot in असं काही डोमेन असेल, तर त्यांना मुलांसाठी पण लायसन फ्री मिळून जातं. शिक्षकांसाठी तर लायसन ऑलरेडी फ्री आहेच. आणि जर समजा मी तुमच्यापैकी कोणाला ते वापरायचं असेल आणि ते वापरताना काही अडचण आली तर मला तुम्ही व्हॉट्सअप एक I D मिळून जाईल माझ्या ड्राईव्हमधून आणि तिथनं ते वापरू शकता. हा, त्या सुटकेसमध्ये भरपूर सारे सॉफ्टवेअर आहे. जसं आपण आपल्याला काय माहित असतं ऑफिस म्हणलं की वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉईंट एवढंच माहित असतं, त्याच्या बाहेर अजून तर आपण जात नाही. पण त्याच्यासोबत मायक्रोसॉफ्ट स्ट्रीम आहे, जसं युट्यूबचं असतं तसं त्यांचं स्ट्रीम नावाचं सॉफ्टवेअर आहे. वन नोट आहे, ते लेसन प्लॅनसाठी तुम्हाला उपयोगाला येतं. पण आपण वन नोट म्हणजे आपण फार फ्रँकली स्पीकिंग आपण काही लेसन प्लॅन लगेच तयार करत बसत नाही. पण हे छोट्या छोट्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, व्हिडिओ हे मुलांना दाखवण्यासाठी हे सॉफ्टवेअर खूप तुम्हाला उपयुक्त आहे. मग तुम्ही अशा काहीतरी नवनवीन टेक्नॉलॉजीचा वापर करा, तुम्हाला ते चांगलं उपयुक्त आहे. Thank you.
पहिली आणि दुसरीला जसं आपण तंत्रज्ञानाचा वापर करतो म्हटलं की कम्प्युटर, लॅपटॉप, स्क्रीन वगैरे आपण वापरतो, त्याच्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन किंवा लेसन प्लॅन, लेसन वगैरे, रेकॉर्डेड व्हिडिओ किंवा स्वतःचे किंवा इतरांचे आपण यांचा वापर करत असतो. पहिली दुसरी वर्गाची वयोमान सहा सात वर्ष हे असते. त्यांना दिवसभराच्या आपल्या चार पाच तासाच्या प्ले टाइम जर सोडला, लेसन प्लॅनमध्ये ॲक्च्युअल आपण व्हर्च्युअली किती वेळ त्यांना द्यायला पाहिजे, म्हणजे दिला पाहिजे आपण. असं कधी कधी आपला इतरत्र कामामुळे आपण लावून दिला की सुरू राहते, ते पण बोर होऊन जातात, कंटाळवाणे होतात आणि दुसऱ्या दिवशी इतके बोर होऊन जातात की परत ते नको सर असे म्हणतात. कधी कधी आपण मग बरेच दिवस आपल्या वर्गात टीव्ही असते किंवा जे काही प्रोजेक्ट असते ते लावतच नाही, आपणच सांगत असतो, मग ते पण त्यांना बोर होऊन जाते की सर आता हे नको, आता ते पाहिजे. तर असं काही आपण थोडंसं मार्गदर्शन करा की बाबा व्हर्च्युअली आपण त्यांना किती टाइम तरी दिला पाहिजे ज्याच्यानंतर एंटरटेनमेंट होतील आणि एज्युटेनमेंट पण होतील.
त्याच्यात खूप चांगला आहे प्रश्न. किती वेळ आता हा हा जो टाइम आहे हा differ people by people, student by student, पण ह्याच्यात तुम्हाला सातत्याने क्रिएटिव्हिटी आणायची आहे. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा काय केलं तर तो पेनड्राईव्ह तुमच्या टीव्हीला, प्रोजेक्टरला, कम्प्युटरला लावला आणि त्याच्यात जे काही व्हिडिओ आहे ते लावून दिले, ठीक आहे. मग ते मुलं बोर झाले, ते होणारच आहे. किती वेळा बघतील, एकदा दोनदा बघतील, सुरुवातीला उत्सुकता आहे. आपण पण पिक्चर एकदा दोनदा बघू, परत तिसऱ्यांदा आपल्याला पण बोरच होणार आहे. आता तुम्हाला त्याच मटेरियलवरती अख्खं वर्ष घालवायचं, मग तुम्ही काय करणार? आता मी जर तसं करत असेल तर मग मी काय करेन माहितीये का, एक दोन ते तीन मिनिटच व्हिडिओ प्ले करेन, पॉज करेन आणि मुलांना म्हणेल सांगा इथून पुढे काय झालंय सांगा, ह्याच्या पुढे काय घडलं होतं सांगा. म्हणजे ते बोर झाले म्हणजे त्यांनी वारंवार ते पाहिले, आता त्यांनी स्मरण केलं, ऐकलंय, आता त्यांना अभिव्यक्तीची संधी द्या.
काही ठिकाणी पॉज करून सांगा तू आता पुढे काय करणार. नंतर रोल प्ले करायला सांगा की जे व्हिडिओ आहेत तुम्ही सगळ्यांनी बघितला, आता तुम्ही तुम्ही स्वतःच एक व्हिडिओ तयार करा म्हणायचं, त्यातलं सगळं ऐकून ऐकून. म्हणजे तुमचं काम आहे तुम्ही क्रिएटिव्हिटी स्वतःची आणणं त्यात फार महत्वाचं. तंत्रज्ञान काय करेल, तुम्हाला फक्त सहकार्य करणार आहे. ते तुमचं technology will not replace the teacher, but teachers those who are using technology may replace those who are not using. बरोबर आहे. शिक्षक सर शिक्षकाचं स्थान काय टेक्नॉलॉजी घेणार आहे का नाही, पण जे शिक्षक तंत्रज्ञान वापरतात ते मात्र जे वापरत नाही त्यांची जागा घ्यायला सुरुवात करतात. कदाचित अजून गडचिरोलीच्या कानाकोपऱ्यामध्ये तंत्रज्ञान पोहोचलेलं नसेल, मोबाईल पोहोचला नसेल, इंटरनेट आलेलं नसेल. ते ज्या क्षणी येईल त्या क्षणी मुलांना तुमच्यापेक्षा वेगळा अल्टरनेटिव्ह तयार झालेला असेल आणि ती तुमच्यासाठी सगळ्यात मोठी धोक्याची घटना आहे. ज्या क्षणी शिक्षक मुलाला वाटेल की या शिक्षकापेक्षा तो युट्यूबवरचा चांगला शिकवतो, त्या क्षणी तो तुम्हाला स्किप करून त्याच्याकडे जाईल. तो तुम्हाला याच्यासाठी क्रिएटिव्ह विचार करायचा. त्यामुळे मी टाइम किती ठेवावा हे नाही सांगणार, कारण तो प्रत्येक परिस्थितीमध्ये वर्गाच्या बदलून जाईल. पण त्याला अजून क्रिएटिव्ह कसं करता येईल, अजून ते रंजक कसं करता येईल याचा विचार तुम्ही करायचा. मी साधा विचार सांगितला की मी त्याला पॉज करेन आणि मुलाला सांगेन इथून पुढे काय घडलं होतं तू सांग, किंवा रोल प्ले करायला सांगेन. आता तुम्हीच सांगा, रोल प्ले करून सांगा त्या गोष्टी काय. आता माझ्या वर्गामध्ये जवळपास आमच्या सहकारी शिक्षकांनी छत्तीस जीबीचा डेटा आणलेला आहे. पहिलीची मुलं ते एक दोन दिवस बसतात, परत सांगतो. परत त्यांनी काय केलं, त्याचा आवाज म्यूट करून टाकला. आवाज म्यूट केला, अ आ ए क ख ग हेच असतं ना पहिलीला, नाही ते मुलं म्हणायला लागले. मग स्क्रीनवर जे येते त्यांना माहिती आहे आता त्याचा आवाज काय, त्याचा आवाज तर बंद आहे, मग आपण म्हणायचं. मग असं त्यांना त्यानं अवधान खेचून ठेवायला सुरुवात केली. तर याचं उत्तर एकच आहे की तुम्हाला क्रिएटिव्ह विचार करायचा आणि ती क्रिएटिव्हिटी प्रत्येकाची वेगळी असणार. त्यामुळं तंत्रज्ञान वापरण्यापूर्वी त्याचा अगोदर प्लॅन पाहिजे की मी हे का वापरणार आणि याच्यातून मी साध्य काय करणार. तुमचं साध्य साहेबांनी दिलेली माहिती लिहीपर्यंत मुलांना एंगेज करणे एवढंच उद्दिष्ट असेल ते लावून द्या. त्याच्यातून शिकणं हे त्याच्या पुढचं उद्दिष्ट असेल किंवा त्याच्यातून काय तर त्याचे क्रिएटिकल थिंकिंग तुम्हाला डेव्हलप करायचं, तर त्यासाठी वेगळ्या ऍक्टिव्हिटींची रचना तुम्हाला करायची.